आपल्याला दिनांक सत्तावीस बारा रो दोन हजार चोवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की कर्नाटक भागातून बीडच्या दिशेने गुटखा भरलेली गाडी पास होणार आहे. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार पुल्लेवाड व इतर त्यांचे सहकारी अशी आम्ही टीम त्यासाठी सापळा लावला होता. तर त्या सापळ्यामध्ये आम्हाला ती गाडी मिळून आली. त्या वाहनाला ताब्यात घेतले. स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये जवळपास एक लाख पस्तीस हजार रुपयाचा प्रतिबंधित असलेला गुटखा हा आपण जप्त केलेला आहे. त्या वाहन चालकावर कारवाई केलेला आहे आणि पुढील तपास पी एस आय काळे करत आहेत.